नमस्कार मित्रांनो, आज 21 मे 2024 मंगळवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2515 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,650 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 102 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,125 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 211 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 21,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,010 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,930 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,210 रुपये. पुढील बाजार समिती कंधार. आवक आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 4829 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,705 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.